नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता बऱ्यापैकी अंतिम टप्प्यात आली आहे. उमेदवारीही फायनल होत चालल्यात, पण काही मतदारसंघ आहेत जे रस्सीखेच सुरू आहे, या पक्षातून त्या पक्षाकडे, त्या पक्षातून इकडे वगैरे वगैरे. आता यातलाच एक माढा मतदारसंघ. प्रत्यक्षात आमचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांचा हा लाडका मतदारसंघ. पण गेल्या वेळी काय झालं, इथं भाजपचा उमेदवार निवडून आला आणि भाजपने त्यालाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. आता असं झाल्यानंतर भाजपमधली नाराजी, शरद पवारांच्या गटातले काही जण या गटात, इकडचे काही जण त्या गटात, आणि यात झालं काय की मोहिते पाटील घराणं फुटलं आणि त्यामुळं या भाजपच्या उमेदवाराला म्हणजे निंबाळकरांना फटका बसण्याची शक्यता दिसते. ही पार्श्वभूमी आणि यावर आधारित आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे माढ्यातला तिढा काटा काढा सगळाच राडा. माढ्यातला तिढा काटा काढा सगळाच राडा. एरवी शांत वाटणाऱ्या माढ्यामध्ये आग भडकली. युतीप्रमाणेच आघाडीतही बंडाची निशाणं फडकली. भाजपची उमेदवारी रिपीट, नशिबी पळापळ आली, वणवाट पेटला, आगडोंब झाला आणि होरपळही झाली. निंबाळकरांना उमेदवारी देताच मोहिते घराणे फुटले. युती विरोधात काहूर उठले, काकांनी तर घोडे रेटले. सगळ्यांशीच फाटले, जानकर हळूच काकांना भेटले. शत्रूंनी एकमेकांचे घर गाठले, काहींना अश्रू दाटले. शेवटी काय, धनुष्यबाण सैरभैर, कमळाच्या पाकळ्याही तुटल्या. तुतारी झाली दिशाहीन, घड्याळाच्या काचा फुटल्या. माढ्यात तिढ्यानंतर चोंबाळ, आता झालाय राडा. चोंबाळ म्हणजे घोळ. माढ्यात तिढ्यानंतर चोंबाळ, आता झालाय राडा. याला पाडा त्याला गाडा, नाहीतर जेलमध्ये धाडा. मंडळी, ही होती आजची vatratika. शब्द बघा कसे चपखलपणे बसलेत.
बरं, आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुनश्च धन्यवाद. चला तर उद्या भेटूया. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.